श्री स्वामीसमर्थ फ्रेंड, सर्वांना हॅपी संक्रांत. बघूया तिळाचे खुसखुशीत असे लाडू किंवा वडी. बघू शकता गॅस रेडी झालेला आहे. हे माझं किचन, माझा प्रणित बागुल सुषमा हा यूट्यूब चॅनल आहे, तुम्हाला माहीतच आहे. ही मस्तपैकी गावठी तीळ बाजारातून आणलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. मस्त खरपूस असे तीळ मी भाजून घेणार आहेत आणि गुळाचा पाक करून त्याच्या मस्तपैकी मी वड्या बनवणार आहेत. बघू शकता, तुम्हाला लाडू करायचे असेल तर लाडूही करू शकता, वड्या करायच्या असल्या त्या वड्याही करू शकता. लाडूला वेळ लागतो एवढेच फक्त. बघू शकता फ्रेंड, मस्तपैकी गावठी असलेली अशी मस्तपैकी खमंग खुशखुशीत अशी मस्त तीळ मी भाजून घेणार आहे. बघू शकता, बघू शकता मस्तपैकी खरपूस तीळ असे भाजलेले आहे. गरम आहे, बघू शकता असे फुगता मस्तपैकी ते, म्हणजे ते रेडी झालेले आहे. चला तर आपण आता आपण छोटी कढई घेणार आहोत. थोडंसं किंचित पाणी टाकणार आहोत आणि गूळ. बघू शकता खूपच छान तीळ झालेली आहे भाजून, बघू शकता. पाण्याला उकळी आलेलीच आहे. गूळ बघित बघितला मी एवढा गूळ घेतलेला आहे आणि तीळ किती घ्यायचे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. मी अंदाजपंचे घेते, असे कोणतेही अंदाज नाही आहे तरी ते परफेक्ट आणि मस्त होतात कोणताही पदार्थ. आणि कधीही कोणताही पदार्थ मापात न घेता आपल्या मनाने अंदाजपंचे घेतला तरी परफेक्ट होतो. फक्त आपल्याला अंदाज आपला चुकला नाही पाहिजे. गूळ मस्त आहे, बघू शकता चिक्कीचा गूळ आहे, खूपच मस्त आहे. पाण्याला उकळी आलेलीच आहे. चला तर आपण गूळ ॲड करूया. थोडासा ताप, सर्दी, खोकला असल्यामुळे आज मी घरीच होते फ्रेंड. खूपच वातावरण खराब आहे, थंडीची लाट खूपच आहे. तुम्हीही स्वतःची काळजी घ्या.
मला तर चहा खूप आवडतो. तुम्हीही मस्तपैकी अल्ला अल्लं टाकून चहा पिया पित जा. त्याने थंडीपासून थोडासा सर्दीपासून बचाव होतो. बघू शकता फ्रेंड कसे गूळ शिजतो आहे. आता पाक करू. हाताच्या चिमटीमध्ये असा थोडासा रस करून बघायचा असतो. झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच. तुम्हें क्या बताऊं कि तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का तुम ही आसरा हो. तुम्हें क्या बताऊं. बघू शकता रेडी झालेला आहे आपला पाक. बघू शकता.